नमस्कार मंडळी, संगीत विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ गायकाचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण कलाक्षेत्रात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. चला तर जाणून घेऊ कोण आहे ते गायक आणि काय आहे संपूर्ण माहिती. ऐंशीचे दशक गाजवणारे ज्येष्ठ गायक, संगीतकार, दिग्दर्शक बप्पी लहरी यांचं निधन झालं आहे. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बप्पी लहरी यांनी वयाच्या चौथ्या वर्षी लता मंगेशकर यांच्या गाण्यात त्यांनी प्रथम तबला वाजवून ते प्रसिद्ध झाले होते. त्यांना बप्पीदा याच नावाने ओळखले जायचे. बप्पी लहरी यांच्या डिस्कोच्या तालावर संपूर्ण देश थिरकत होता. त्यामुळे त्यांना डिस्को किंग असं देखील म्हटलं जायचं. बप्पी लहरी यांनी जवळपास पाच दशकापेक्षा अधिक काळ संगीत क्षेत्रात काम केलं होतं. शराबी चित्रपटातील त्यांची गाणी विशेष गाजली. यासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला होता. दोन हजार वीस साली आलेला बागी थ्री या चित्रपटातील भंकस हे त्यांचं शेवटचं गाणं ठरलं. त्यांनी हिंदीसह मराठी चित्रपटातही काम केलं होतं. डोक्याला ताप नाही या चित्रपटासाठी त्यांनी संगीत दिलं होतं. तसेच बप्पीदाला सोनं खूप आवडायचं. त्यांच्या हातात आणि गळ्यात खूप सोनं असायचं. ते नेहमी सांगायचे, सोनं माझ्यासाठी खूप लकी आहे. मात्र एक काळ असा आला आणि होत्याचं नव्हतं झालं. त्यांना एका गंभीर आजाराने ग्रासले आणि यातच त्यांचे दुःखद निधन झालं. तर मंडळी, हरहुन्नरी दिग्गज, ज्येष्ठ संगीतकार आणि आपल्या गायनाने श्रोत्यांना सुमधुर करणारे ज्येष्ठ गायक बप्पी लहरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.